नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. एक महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण हा विषय मांडणार आहे. विषय असा आहे, मागील 2 ते 3 दिवसामध्ये कांदा बाजारभाव काय घसरले, पुढे काय बाजारभावाची स्थिती काय राहू शकतात, पुढे बाजारभाव असेच घसरणार का, निर्यात कधीपर्यंत होणार आणि निर्यात नंतर म्हणजे निर्यात थांबल्यानंतर बाजारभाव कमी होते का जास्त होते, आवक काय राहतील, फक्त आवक आपल्या इथेच कमी जास्त होतोय का बाकीच्या राज्यामध्ये कमी जास्त होतोय, या सर्व गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण आपल्या थोडक्यात आपल्या भागा म्हणजे महाराष्ट्रातील जे काही कांदा बाजारपेठ आहे इथली जे आढावा आपण घ्यायचा आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त कांदा उत्पादन आपल्या एकट्या महाराष्ट्रात भरपूर होतो आणि विशेष म्हणजे नाशिक भागामध्ये. परंतु दरवर्षीच्या तुलनेने यावर्षी विचार केला असता तर नवीन कांद्याच्या उत्पादनामध्ये मोठा घट आहे आणि फक्त नाशिक भागात नव्हे तर जे सोलापूर जिल्हा, परत नगर जिल्हा या भागात सुद्धाही मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादनामध्ये घट आहे. आणि आता भरपूर शेतकरी विचार करतात की आवक वाढली की लगेच बाजारभाव कमी होतोय, हे का होतोय हे पण आपण जाणून घ्यायचं आहे. फक्त इथेच आवक कमी होतोय का इतर राज्यामध्येही का आवक कमी होते? शेतकरी मित्रांनो, कालपर्यंत म्हणजे 2 ते 3 दिवसापर्यंत राजस्थानमधला जो काही अलवर कांदा मार्केट आहे तिथे रोज 50 ते 60 कांद्याचे कट्टे हे मार्केटमध्ये येत होते, परंतु मागील 2 दिवसामध्ये डायरेक्ट निम्मेहून आवक कमी झालेली आहे. म्हणजे 25 ते 30 हजार कट्टे रोजचे यायला लागलेत आणि काल 2 दिवसामध्ये तिथे 1 ते 2 रुपयाची बाजारभाव सुधारणा झालेली आहे. परत जे काही MP मध्ये आहे तिथेही 1-2 रुपये सुधारणा झालेली आहे. आणि नाशिकमध्ये जो काही जुना कांदा आहे भरपूर भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे आणि नवीन कांदा जो काही आहे आता सध्या जे काही मार्केटमध्ये येतोय त्याची जी काही क्वालिटी आणि क्वांटिटी तर कमीच आहे यावर्षी, क्वालिटीही सुद्धा भरपूर हे झालेला आहे. ज्याप्रमाणे दरवर्षीच्या प्रमाणे कांदा फुगवायला पाहिजे ते फुगवण होत नाहीये, कालावधी मात्र जास्त जातोय. त्यामुळे जे काही यावर्षी आवक आहे ते पुढे सरकत चाललेली आहे. ठीक आहे, आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुढे चालून बाजारभाव राहणार का नाही. शेतकरी मित्रांनो, आता जी काही परिस्थिती प्रत्येक कांदा मार्केटमध्ये बघितला असता तर एक शेतकऱ्याची गर्दी म्हणता येईल, कारण की अचानक जे काही शेतकरी कांदा काढून मार्केटमध्ये आणून असंतुलित आवक निर्माण करतायत, त्यामुळे मोठा फटका शेतकऱ्यांनाच बसत आहे. म्हणजे एक दिवस एका एका दिवसामध्ये जवळजवळ 200-150 गाड्याची डिफरन्स आवकमध्ये होत आहे. म्हणजे एक्झाम्पल सोलापूर मार्केटमध्ये बघितलं असता आज समजा म्हणजे काल 450 ते 500 गाडीची आवक झाली तर आज 300-350 गाडीची आवक होते, म्हणजे खूप मोठा डिफरन्स होतोय. हा डिफरन्स खरं शक्यतो थांबायला पाहिजे.
कारण की या डिफरन्समुळे जे काही व्यापारी वर्ग आहे, आडत यांना नेमकं बाजारभाव कसा काढायचा याचा आयडिया होत नाही. हा अजून एक गोष्ट खरं आहे की सोलापूर जिल्ह्याचा जे काही कांदा आहे तो मोठ्या प्रमाणात साऊथला चाललेला आहे आणि साऊथलाही चांगली मागणी आता वाढलेली आहे. त्यामुळे सोलापूर मार्केटमध्ये आताही बाजारभाव टिकून आहे. परंतु ज्या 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 वेळी जी काही आवक आहे 450 400च्या पार चालली आहे, त्या त्या टायमाला कांदा बाजारभाव घसरण होत आहे. कालचं उदाहरण दिलं असता म्हणजे परवा जवळजवळ 450 ते 500 गाडीची आवक झाली, जवळजवळ 3 रुपये बाजारभाव घसरण झाले. परंतु आजची स्थिती अशी आहे की आज 300 ते 325 गाडीची आवक झाली, आज 2 रुपये बाजारभाव वाढले. म्हणजे आवकवरती सध्या आता बाजारभाव टिकून आहे, म्हणजे मागणी आणि पुरवठा यावरती. परंतु शेतकरी मित्रांनो, या वर्षी दरवर्षीच्या तुलनेने यावर्षी बघितलं असता तर खूप मोठा डिफरन्स आहे. इथं निर्यात मात्र चालू आहे, निर्यात कधी पण चालू राहणार आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. अजून 2 ते 3 मिनिट थांबा, आपण सविस्तर माहिती सांगणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, निर्यात मात्र चालू आहे. दरवर्षीच्या तुलनेने यावर्षी जी काही आवक आहे काहीच नाही आहे. दरवर्षी या स्टेजला जवळजवळ 600 ते 700 गाडीची आवक असते, कधी कधी 1000 गाडी असते. तर एक वर्षी असा आवक होती 1800-1700 आवक होती, तरी पण बाजारभाव 30 ते 40 रुपये बाजारभाव होता. परंतु आताची स्थिती अशी आहे, आवक दरवर्षीच्या तुलनेने कमी आहे, परत निर्यात चालू आहे, परत मागणी वाढली आहे, तरी पण बाजारभाव वाढत नाहीये, हे दिसून येत आहे. परंतु हे बाजारभाव का वाढत नाहीये याचं एकच कारण आहे, ट्रान्सपोर्ट आणि क्वालिटी. जे काही कांदे सध्या मार्केटमध्ये येतोय त्याची क्वालिटी असं बघितलं असता तर ते खूपच कमी आहे. दरवर्षी मोठा कांदा, साईज जो कांदा आहे ते मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येत होता, त्यामुळे त्यांना ट्रान्सपोर्ट करायला सोपं होत होतं. परंतु आताची सीन आहे गोलटा गोलटी मोठ्या प्रमाणात कांदा आहे, त्यामुळे जी काही कांद्याची क्वालिटी आहे कमी आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जास्तीत शेतकरी असे करतायत की कालचं आणि 2 दिवसाचं जे काही मी तुम्हाला उदाहरण देतो, 2 दिवसामध्ये जवळजवळ 30 ते 35% असे शेतकरी आहेत कच्चा कांदा मार्केटमध्ये आणलेले आहेत. म्हणजे आज काढले, उद्या कापले, परवा मार्केटला आणले, असे भरपूर शेतकरी आहेत. कारण 2 दिवस असे झालं की बाजारभाव आवकमुळे कमी होतोय आणि शेतकरी अजून घाबरून आवक वाढवण्याचा प्रयत्न वारंवार होतोय. आपण मागेही सांगितलं होतं. आणि काल संध्याकाळी मला आडत्यांचा आणि व्यापाऱ्यांचा फोन आला की शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून एक आवाहन करा की बाबा मार्केटमध्ये जे काही कच्चा कांदा आहे ते आणू नका, जेणेकरून पुढे चालून जे काही बाजारभाव वाढणार आहे त्यावरती आताच तुम्ही हे व्हाल, म्हणजे आता कमी करून पुढे जे काही बाजारभाव वाढतील त्याच्यावर तुम्ही निर्भर म्हणजे वाढायला पूरक हे भेटणार नाहीये. त्यामुळे शक्यतो आता शेतकऱ्यांना विनंती आहे की कच्चा कांदा मार्केटमध्ये आणायचा नाहीये, जेणेकरून विनाकारण जे काही फालतू आवक आहे ती वाढू शकेल आणि जे काही कच्चा कांदा आणि परत वाळलेला कांदा यामध्ये जे काही बाजारभावामध्ये डिफरन्स आहे, जवळजवळ 500 ते 600 रुपयाचा डिफरन्स आहे. हे त्यामुळे जो मॅक्झिमम व्यापारी वर्ग आहे तो कच्चा कांद्याकडे वळतो आणि कमी भावामध्ये तो कांदा खरेदी करतोय. त्यामुळे चांगल्या कांद्याची डिमांड, चांगल्या कांद्याची मागणी ती कमी होते. त्यासाठी विनंती करतोय वारंवार की कच्चा कांदा मार्केटमध्ये आणायचा नाहीये. अजून एक छाटणी व्यवस्थित करा. अजून महत्त्वाचा मुद्दा असा आहे, निर्यात कधीपर्यंत होईल? शेतकरी मित्रांनो, परवा एक अपडेट आलेलं होतं की 17 जानेवारीपर्यंत कांदा निर्यात होणार. कुठे? बांगलादेशला. 17 नोव्हेंबरपर्यंत, सॉरी, 17 जानेवारीपर्यंत बांगलादेशला कांदा निर्यात होणार आहे आणि नंतर निर्यात ते थांबवण्याची शक्यता आहे, असं त्यांचं एक अपडेट आलेलं आहे. आपण सांगितलं होतं की अगर हा जानेवारी पूर्ण महिना अगर निर्यात होत असेल तर चांगले बाजारभाव पुढे दिसून येणार, परंतु त्याच्या आधीच निर्यात मात्र थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर बघूया. परंतु शेतकरी मित्र, महत्त्वाचं असं आहे की यावर्षी मागणी कांद्याला राहणार आहे आणि पुढे चालून बाजारभाव वाढणार आहे हे मात्र आहे. कारण की मोठमोठ्या कांदा बाजारपेठेमध्ये नवीन कांद्याची आवक आहे ती हळूहळू घटताना दिसत आहे आणि त्यामुळे पुढे चालून मग कांद्याची जी काही आवक आहे तीही कमी होणार आहे. आवक कशी कमी होणार आहे हे तुम्हाला सगळ्यात महत्त्व सांगतोय. शेतकरी मित्रांनो, जे काही जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी जे रोपवाटिका केलेली होती का आणि पेरणी केलेली होतं, ते कांदा जो आहे तो कांदा मार्केटमध्ये नाही आहे. म्हणजे महत्त्वाचं, त्या टायमाला जो भरपूर पाऊस होता, म्हणजे जुलै महिन्यामध्ये कांदा बियाणे टाकले होते, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात जो पावसामुळे रोपवाटिका गेली, परत लागवड तशी व्हायला पाहिजे ती झाली नाहीये आणि कांद्याची क्वालिटी तशी झाली नाहीये. म्हणजे जुलै महिन्यामध्ये बी टाकलेले जे काही रोपं आहेत ते ऑक्टोबर सप्टेंबर एंडिंग, ऑक्टोबर सुरुवातीला लागवड झालेले आहेत. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे जानेवारीच्या महिन्यामध्ये काढण्यास येणार आहे. म्हणजे तेव्हा लागलेला कांदा जो आहे तो कमी प्रमाणात जानेवारी महिन्यामध्ये येऊ शकतो. म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये कांदाचं लागवडी क्षेत्र आहे ते कमी आहे. नंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नंतर कांदा लागवड क्षेत्र जास्त आहे, त्याची आवक फेब्रुवारी एंडिंग मार्च नंतर होऊ शकते. तीही आवक कमी आहे, कारण की ज्याचं कांदा लागवडीचे होतं, मग त्या ऑक्टोबर एंडिंग ज्यांनी नर्सरी लावली होती कांद्याची, तीही पावसामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात जो आहे ते पावसाने नुकसान झालेलं आहे. त्यामुळे 1-2 महिन्यानंतर कांद्याची लागवड झाली, परंतु त्या पिरियडमध्ये कांद्याची लागवड कमी झाली. तीही कांदा नंतरच्या पिरियडमध्ये कमी राहणार आहे. म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यामध्येही कांदा कमी राहणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मुळात आपल्याला कसं आहे, आता भरपूर हा भीती जन वातावरण आहे, हे कसे थांबवता येईल, म्हणजे शेतकऱ्यांना थोडासा धीर देता कसा येईल, हे माझं लक्ष आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, भाव मात्र कमी होऊ शकत नाही, परंतु तुमच्या काही चुकीमुळे बाजारभाव कमी होऊ शकतात, हे मात्र लक्षात घ्या. आणि निर्यात मात्र चालू आहे आणि बाजारभावाची कांद्याची मागणी आहे ती पण चालू आहे. काल आवक वाढली होती तर बाजारभाव कमी झाले, आज आवक कमी झाली तर बाजारभाव वाढले. असे स्थिर स्थिर मार्केट दिसा बघायला भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते खाली नक्की करा. आणि ज्यांचं जानेवारी सुरुवातीला आणि नंतरच्या पिरियडमध्ये कांदा येणार आहे त्यांना खरंच चांगला एक संदेश देतोय की बाबा तुमचे कांदा चांगले बाजारभाव भेटणार आहे. हा बाजारभाव जो आहे हा बाजारभाव तो टिकून राहणार आहे. कदाचित 2 ते 3-4 रुपयाची सुधारणा तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दिसून येणार आहे. कारण की मोठमोठ्या बाजारपेठेमध्ये कांदा संपण्याच्या मार्गावर आहे. अजून एक हा डिसेंबर एंडिंग, मी तर डिसेंबर एंडिंग पर्यंत म्हणलेला आहे की बाबा जे काही राजस्थानचा कांदा आहे तो डिसेंबर एंडिंग पर्यंत राहील. आणि यावर्षी MP मध्ये जे काही कांदा आहे नवीन म्हणजे डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे, तोही कांदा गावरान कांदा तो आहे तो कमी लागवड आहे. त्यामुळे पुढे चालून यावर्षी कांद्याचे बाजारभाव चांगले टिकून राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यवस्थित नियोजन करून कांदा मार्केटमध्ये आणा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीबद्दल अवगत होईल. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.